मित्रांनो नमस्कार, मी श्रीकांत वानखेडे आणि एम एच नाईन्टीन न्यूजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण अ, भुसावळचे विद्यमान आमदार संजय सावकारे यांच्या कार्यालयासमोर आपण आलेलो आहोत. आपल्यासमोर काही मंडळी आहेत की त्यांचं रिक्षा चालकाच्या विषयावरनं काहीतरी गंभीर अ, त्यांचं तक्रार आहे. तर काय सांगाल दादा, कशासाठी आज सकाळी आपण आमदार साहेबांच्या कार्यालयावर आलेले आहेत?
तिरंगा टाटा मॅजिक ॲपे रिक्षा युनियन अध्यक्ष नितीन तायडे. आमची मागणी एवढीच आहे की आमची टाटा मॅजिक एक गाडी असते फोर व्हीलर आणि थ्री व्हीलर रिक्षा असते, त्यांना दोन गाड्यांचा थांबा देण्यात यावा. नाटा कॉलेजवर येताना ट्रॅफिकवाले आम्हाला खूप त्रास देता, म्हणता की तुम्हाला इथं थांबा नाही आहे, तुम्ही डायरेक्ट पाचशे हजारचे मेमो टाकले त्यांनी आमच्यावरती. त्यासाठी आम्ही भाऊसाहेबांना भेटायला आलो, आमदार साहेबांना. त्यांनी विनंती मान्य केली, म्हणे मी साहेबांशी बोलतो.
अ, क- आता अ, अनेक वर्षापासून तुम्ही तिथंच अ, रिक्षा वगैरे लागत आहेत, तर यावेळेला असं काय झालं की तिथे तुम्हाला नाकारण्यात येत आहे?
ते कसं आहे, ट्रॅफिक जाम होते तिथं. आता आम्ही ह्या साईडने असतो राईट हँडला आणि ते लेफ्ट साईडचे ट्रॅफिक येते, त्यामुळे जाम होते. रस्ता वन वे आहे तिथं, तिकडनं येणाऱ्या गाड्या आणि इकडनं जाणाऱ्या दोन जाम करून टाकतात, त्यामुळे होतं हे सर्व प्रॉब्लेम. बाकी वीस वर्षापासून काही तकलीफ नाही आम्हाला.
नाही तर ट्रॅफिकचं जे प्रश्न आहेत की ट्रॅफिक त्या ठिकाणी होत असेल तर त्याच्या कारणावास्ते तुम्हाला सांगितलं असेल.
हा, साहेबांचं बोलणं झालं की तुम्ही भाऊंना भेटा. आम्ही भाऊंना भेटले, भाऊ बोलले मी साहेबांशी बोलणं करतो.
आता आपण यांच्याशी च- चर्चा केलेली आहे आणि आमदार साहेबांना त्यांना या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. आपण आमदार संजय सावकारे यांचीही आपण या ठिकाणी प्रतिक्रिया घेणार आहोत की नेमकं काय आहे करून. आपण तोपर्यंत एम एच नाईन्टीन न्यूजसोबत जुळलेला राहा, बघत राहा M H nineteen news. Bureau chief Joy Syed सोबत मी श्रीकांत वानखेडे. धन्यवाद.